नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार रोखायचा असेल तर या हिवाळ्यामध्ये आता 100% करा गूळ पाण्याचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. जर हिवाळ्यात आपल्या गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार रोखायचा असेल तर 100% आता हिवाळ्यामध्ये करा गूळ पाण्याचा वापर. मग गूळ पाण्याचा वापर केल्यानं खरंच आपल्या गावरान कोंबडीवर आजार येत नाही का? मग या गूळ पाण्याचा आणि हिवाळ्याचा सहसंबंध काय आहे? हिवाळ्यामध्ये गूळ पाण्याचा वापर का करायचा असतो? हिवाळ्यामध्ये गूळ पाण्याचा वापर किती करायचा असतो? आणि हिवाळ्यामध्ये जर गूळ पाण्याचा वापर केला तर खरंच गावरान कोंबडीवर आजार येत नाहीत का? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे.
तुम्हाला हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून तुम्हाला या व्यवसायाची निवड करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण अधिक असतंय आणि या थंडीमुळे आपल्या गावरान कोंबडीवर विविध आजार येऊ शकतात. पण जर हिवाळ्यामध्ये आपण गूळ पाण्याचा वापर व्यवस्थित आणि प्रमाणात केला तर 100% गावरान कोंबडीवर येणाऱ्या बऱ्याच आजारांना आपण रोखू शकतो. मग गूळ पाण्याचं आणि थंडीचं या ठिकाणी नातं काय? गूळ पाण्याचा वापर केल्यानं खरंच हिवाळ्यात कोंबडी आजारी पडत नाही का? याबद्दल तर सविस्तर माहिती घेणारच आहोत, पण त्याच्या पूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण घेऊन आलो आहोत मित्रांनो, आपल्या भारत देशातील सर्वात अनोखी ट्रेनिंग योजना. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्यामध्ये अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊन या ठिकाणी महिनाभर नॉलेज घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या पद्धतीनं सहकार्य केलं जाते आणि या संकल्पनेसोबत जोडल्या गेल्यामुळे तुम्हाला महाराष्ट्राची काय तर भारताची मार्केट ओपन होते मित्रांनो. म्हणून पाहिजे असेल प्रशिक्षण, पाहिजे असेल ट्रेनिंग, पाहिजे असेल मार्गदर्शन, पाहिजे असेल गायडन्स, तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. होय मित्रांनो, 8421826262 या क्रमांकावरती कॉल केल्यानंतर तुमचं माझं नातं जुळल त्या ठिकाणी देतील. त्यानंतर सगळी सविस्तर चर्चा केल्यानंतर तुम्ही 500 रुपये पाठवून द्या. फोनपे नंबर 8265088460 वर. बस तुमचं काम झालं. तुम्हाला दर रविवारी 7 ते 9 माझं मार्गदर्शन आणि इतर दिवशी 3 ते 8 दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन मिळत राहील आणि ज्यामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, गुळ पाण्याचा वापर केल्यानं आपल्याला या ठिकाणी हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणाऱ्या बऱ्याच आजारांना रोखता येते. पण गुळ पाण्यामध्ये असं काय असतंय की ज्याचा वापर केल्यानं खरंच गावरान कोंबडीवर येणारे आजार हिवाळ्यात रोखल्या जातात? तर लक्षात घ्या, गुळामध्ये एक विशिष्ट प्रकारची उष्णता व गरमी असते. आठवत असेल जेव्हा कोरोना रौद्र रूप त्यानं धारण केलं होतं तेव्हा याच गुळानं आपला जीव वाचवला होता, बरोबर आहे का नाही? होय. तर मित्रांनो, हाच गुळ आपल्यासाठी अमृत समान आहे मित्रांनो. अमृता समान असणाऱ्या या गुळाचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मग किती प्रमाणात करायचा आहे बरं?
तर या गुळाचा वापर करण्याचं एक प्रमाण आहे. तत्पूर्वी गुळाचा फायदा कुक्कुटपालनात कसा होतो ते समजावून सांगतो. ज्या वेळेस गुळ पाण्याचा हा डोस कोंबड्या प्राशन करतात त्यानंतर कोंबडीच्या शरीरात गेलेलं हे गुळ पाणी शरीराच्या आतमध्ये असणारी थंडी, शरीराच्या आतमध्ये असणारा बॅक्टेरिया, शरीराच्या आतमध्ये असणारा व्हायरस याला भस्मसात करतो, कारण याच्यामध्ये उष्णता आणि गरमी असते. आणि भस्मसात झाला बॅक्टेरिया, भस्मसात झाला व्हायरस की 100% मित्रांनो आपली कोंबडी आजारी पडत नाही. आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, कोंबडीचं वजन वाढते, कारण तिला अडचणच राहत नाही. आणि या पद्धतीनं गुळपाण्याचा वापर केल्यानं कोंबडीवर येणारा आजार हिवाळ्यात 100% आपण रोखू शकतात. मग गुळपाण्याचा वापर कधी व कशा पद्धतीनं करायचा? तर गुळ पाण्याचा वापर मित्रांनो आठवड्यातून दोनदा करायचा, म्हणजे 2 दिवस, आणि याचा वापर दिवसभर करायचा. आता प्रमाण समजून घ्या. 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक जो आहे तो गुळाचा ढेकूळ आपण जे म्हणतो तर त्या ढेकळाचं वजन पण महत्त्वाचं आहे ना. तर 1 लिटर साफ पाणी घ्या, त्याच्यामध्ये 100 ग्रॅम गूळ त्या ठिकाणी मिक्स करा, सगळ्याला एकजीव होऊ द्या आणि त्यानुसार कोंबड्यासमोर ठेवून द्या. आता आपल्याला दिवसभरात 5 लिटर पाणी लागते तर 500 ग्रॅम घ्या, 10 लिटर लागते तर त्या ठिकाणी मित्रांनो 1000 ग्रॅम घ्या. एकजीव पाणी झाल्यानंतर सगळं पाणी पिऊ द्या मित्रांनो. पाणी 8-10 तास ठेवलं तरी याचा काही दुष्परिणाम होत नाही, पण एवढी गोष्ट खरी. आठवड्यातून दोनदा गुळपाण्याचा जर डोस आपण या पद्धतीने दिला तर गावरान कोंबडीवर येणाऱ्या बहुतांश आजारांना आपण रोखू शकतात. असं एक सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरात तयार होते, ज्यामुळे कोंबडी सहजासहजी या ठिकाणी आजारी पडू शकत नाही. तर मित्रांनो या पद्धतीनं आपण आता समोर जाऊयात की गावरान कुक्कुटपालनामध्ये हिवाळ्यात रोग आल्यानंतर रोखण्यापेक्षा येण्या अगोदर रोखायचे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये इथून पुढे 100% गुळपाण्याचा वापर आठवड्यातून दोनदा करा आणि कोंबडीवर येणाऱ्या आजारांना 100% या ठिकाणी थांबवा. तर या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये तर नक्की लिहून कळवा. पण तत्पूर्वी मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आपण भारत देशातील एक अनोखं ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम या ठिकाणी लॉन्च केला, ज्यामध्ये बेरोजगार युवा युवती आणि त्यासोबत तरुण तरुणी जे आहेत ते तर जॉईन होऊ शकतात. त्यासोबत मित्रांनो दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्यसुद्धा जॉईन होऊ शकतात. तुम्हाला फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं ज्ञान दिलं जाईल. यासाठी तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. आणि मित्रांनो एक गोष्ट खरी आहे की जेव्हा तुमचं आणि माझं नातं जुळेल त्यावेळेस मित्रांनो कुणीही या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. आणि मार्केटिंगची भीती वाटत असेल तर मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी अगोदरच उपाययोजना केली आहे मित्रांनो मी, आणि 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप बनवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव आणि पत्ता टाईप करून पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर तात्काळ जॉईन करून घेतील.
तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमच्या काही समस्या असतील अथवा इतर कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर कृपया आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ आशा करतो, त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.